भाजपच्या केंद्रीय नेत्यांना मात्र महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये का रस होता? राज्यात सरकार, महाराष्ट्र राज्यात सरकार भाजपची आणली, आता गुजरातची चांदी तिथं असेल, गुजरातचा विकास अजून जास्त जोमाने तिथे होईल. संपर्क आमचे आमदार नाही तर आमचे उमेदवार करतात असं म्हणता येणार नाही, पण त्यांना मात्र संपर्क हे सत्तेतले काही लोक नक्कीच तिथं करत आहेत.
त्याच्या कालावधीतच तुम्हाला गुड न्यूज मिळेल.
आता काय नेमकं मला माहित नाही, कारण ते स्टेटमेंट मी तरी काय ऐकलेलं नाही.
काय नेमकी?
लंके भाऊंनी त्या बाबतीत काय स्टेटमेंट केलं याचा अभ्यास करावा लागेल, त्यांची चर्चा करावी लागेल आणि मग चर्चा केल्यानंतर याच्यावर आपण स्पष्टपणे आपल्याला बोलता येईल. तर एक गोष्ट इथं सांगतो की भाजपच्या केंद्रीय नेत्यांना मात्र महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये का रस होता त्याचं मुख्य कारण असं की लोकसभेला आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तसंच उद्धव ठाकरे साहेब, राहुल गांधीजी यांच्या ताकदीने महाराष्ट्रामध्ये एकतीस खासदार निवडून आले होते महाविकास आघाडीचे. विधानसभेमध्ये जर एक हाती सत्ता ही महाविकास आघाडीची आली असती तर मग पवार साहेबांनी लक्ष हे राज्यातून काढून परत केंद्रात घातलं असतं आणि मग तिथं जे काही आंध्रामध्ये झालंय, जे बिहारमध्ये झालंय, एक वेगळं समीकरण आणण्यासाठी पवार साहेबांनी पुढाकार हा घेतला असता अशी कदाचित भीती केंद्रातल्या नेत्यांना तिथं असावी, म्हणून एवढं मोठं लक्ष हे केंद्रातल्या भाजपच्या नेत्यांनी राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तिथं घातलं, ईव्हीएमचा वापर केला अशी तिथं चर्चा आहे. आणि या अनुषंगाने इथं लोकांच्या मनामध्ये जे सरकार आणायचं होतं त्याच्या विरोधात जाऊन आज महायुतीचं सरकार आलेलं आहे, म्हणून कुठेही जल्लोष नाही. म्हणजे एका दगडामध्ये दोन पक्षी कुठेतरी भाजपने मारले असं आपल्याला म्हणावं लागेल. राज्यात सरकार, महाराष्ट्र राज्यात सरकार भाजपची आणली, आता गुजरातची चांदी तिथं असेल, गुजरातचा विकास अजून जास्त जोमाने तिथे होईल. आणि दुसरी गोष्ट, केंद्रात जी काही भीती वाटत होती पवारसाहेब काही गोष्टी करू शकल्या असत्या त्या कदाचित पवारसाहेब करणार नाही असं कुठेतरी आता केंद्रातल्या भाजपच्या नेत्यांना वाटत असावं.
दादा, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे भिवंडीचे खासदार आहेत बाळामामा, ते सागर बंगल्यावर मुख्यमंत्री म्हणजे अर्थात देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी गेले.
बाळ्या मामा
असं देखील चर्चा आहे की तुमच्यातले काही आमदार सुद्धा आता सत्ताधारी पक्षातील काही वेगवेगळ्या म्हणजे संपर्कात आहेत त्यांच्याकडे जाण्याचे
या- याला जोडून राहुल जगताप आणि
खासदार
खासदारांना,
मानसिंग नाईक यांनी सुद्धा अजित पवारांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे काही लोक फोन करून थेट संपर्क साधतात अशी चर्चा.
आणि हे तर थेट बंगल्यावर पोहोचले सागर.
आता ठीक आहे, त्याच्यामध्ये कदाचित बाळामामा जे आमचे खासदार आहेत ते सागर बंगल्यावर याच्यासाठी सुद्धा गेले असतील की त्यांच्या मतदारसंघामध्ये जसं महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढली त्यांच्या मतदारसंघामध्ये वाढली असावी, महिला सुरक्षेचे विषय असतील ती चर्चा करण्यासाठी सागर बंगल्यावर गेले असतील. आता ते बाहेर येऊन काय बोलतात हे आपल्याला तिथं बघावं लागेल. पण आता एक सांगतो की संपर्क आमचे आमदार नाही तर आमचे उमेदवार करतात असं म्हणता येणार नाही, पण त्यांना मात्र संपर्क हे सत्तेतले काही लोक नक्कीच तिथं करत आहेत. शेवटी निर्णय हा उमेदवाराला, आमदाराला, पराजय झालेला जो उमेदवार असेल ना तर पदाधिकाऱ्याला निर्णय स्वतःच्या लेवलवर तिथं घ्यावा लागतो. पण लढलेत महायुतीच्या विरोधात आणि लगेचच जर एखाद्याला चुकून स्वप्नात जर निर्णय सत्तेत जाण्याचा तिथं घेतला तर मग एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण त्यांच्या मतदारसंघामध्ये होऊ शकतं आणि लोकांचा विश्वास, जसं गोव्यामध्ये निवडून यायचं एका पक्षावर आणि सत्ता स्थापन करायची तिसऱ्या पक्षावर, एक गुजरात गोव्यामध्ये एक वेगळं विचित्र राजकारण तिथं गेल्या काही वर्षात झालेलं आहे. आपल्या स्वाभिमानी महाराष्ट्रामध्ये असंच वातावरण जर निर्माण झालं तर बिहार व्हायला, या महाराष्ट्राचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही.
तुम्ही लाडक्या बहिणीचं आताच म्हणजे योजनेसंदर्भात बोललात, अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या महिलांना त्याचा लाभ मिळणार नाही असं सुधीर मुनगंटीवारांची माहिती आहे. त्यामुळे मागच्या निवडणुकीच्या आधी त्यांनी तसं आश्वासित केलं होतं की अडीच लाखांचं उत्पन्न असणाऱ्या महिलांना त्याचा लाभ मिळणार होता.
बऱ्याच महिलांना लाभ दिला गेलाय. हळूहळू आता तो आकडा कमी होत जाणार आहे, हे तुम्ही लिहून घ्या. हे सरकार काय सगळ्यांनाच न्याय देईल असं नाही. ते सुद्धा एकवीसशे रेट कदाचित जो महिन्याला जो मोबदला आहे तो सुद्धा कदाचित वाढवला जाईल. कधी वाढवला जाईल हा एक प्रश्न आहे. पण जे काही एक दीड कोटी दोन कोटी महिलांना मिळत होतं ते शंभर टक्के साठ सत्तर टक्के महिलांचं हे कॅन्सल केलं जाईल, नाही तर कमी केलं जाईल. जसं प्रधानमंत्री कृषी योजना त्यांनी आणली होती, त्याच्यात बऱ्याच शेतकऱ्यांना इलेक्शन पूर्वी मदत मिळाली, पण इलेक्शन झाल्या झाल्या त्यातले साठ टक्के शेतकऱ्यांना आता मदत मिळत नाही. नमो योजना सुद्धा सुरुवातीचा हप्ता सगळ्यांना लोकसभेच्या आधी मिळाला, लोकसभा जशी संपली त्यानंतर एक सुद्धा शेतकऱ्याला तिथं काही मिळालेलं नाही. आणि मध्य प्रदेशमध्ये सुद्धा लाडकी बहीण योजना जी आणली होती इलेक्शन झाल्यानंतर ती बंद झाली. आता महाराष्ट्रामध्ये ती चालू ठेवली जाते, त्याच्यामध्ये मोबदला वाढवला जातोय, त्याच्यामध्ये काही महिलांना लाभ कॅन्सल केला जातोय. हे पुढच्या सहा महिन्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी कळणार आहे.
गोगावलेंनी गौप्यस्फोट केला की शिंदे साहेब बाहेरून पाठिंबा देणार होते जर काही मिळत नसेल, पण आम्ही त्यांची मनधरणी केली.
दादा दा-
नेमकं काहीतरी चाललंय महायुतीत.
मी जसं सांगितलं की एकनाथ शिंदे साहेबांना कळलेलं आहे की भाजप कुठं ना कुठंतरी मित्रपक्षाची ताकद तिथं कमी करणार आहे. त्यामुळे अध्यक्षपद विधानसभेचं हे बीजेपी सोडून असावं असं त्यांचं मत तिथं आहे. त्याच्याचबरोबर जे होम मिनिस्टर पद आहे ते सुद्धा बीजेपी सोडून असावं, कारण का एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये आणि अजितदादांच्या पक्षामध्ये कुठंतरी वेगळ्या पद्धतीचं वातावरण झालेलं आहे की येत्या काळामध्ये या म्हणजे ईव्हीएम आणि ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून विरोधकांना त्यांनी अप्रत्यक्षपणे संपवलेलं आहे. मग उद्या जाऊन आता त्यांना टार्गेट म्हणजे भाजपला टार्गेट हे मित्र पक्षाला संपवलेलंच असावं, कारण का दोन हजार एकोणतीसला एक हाती सत्ता भाजपची आलीच पाहिजे असं अमित शहानी तिथं सांगितलेलं आहे. आता सुरुवात तर पाच वर्ष आधीच बीजेपी करणार या गोष्टी माहिती असल्यामुळे कुठं ना कुठेतरी गडबड ही महायुतीमध्ये शंभर टक्के आत्ता आहे. विश्वासाचं वातावरण महायुतीमध्ये आहे असं वाटत नाही.
शिंदेची साधी मनधरणी सुद्धा केली नाही.
दादा आज दिल्ली परत दिल्लीला चालले.
आता परत दिल्लीला चालले. अमित शहांनी जे पुन्हा एकदा मंत्री होऊ शकतात या या सरकारमध्ये, अशा सगळ्या रेकॉर्ड मागितल्या आमदारांचा की त्यांचे त्यांनी ते जर मंत्री असतील याच्या अगोदर तर त्यांनी किती काळ काम केलेलं आहे, काय काय योजना, त्यांचं किती योगदान आहे, असं रेकॉर्ड रिपोर्ट कार्ड घेऊन अजितदादा आज दिल्लीला पुन्हा एकदा अमित शहांच्या भेटीसाठी गेले.
मग कुठेतरी एखाद्या पक्षामध्ये कोण मंत्री व्हावं त्या पक्षाचा प्रमुख त्या ठिकाणी ज सहसा ठरवत असतो. अजितदादांच्या पक्षाचं कोण मुख्यमंत्री व्हावं दादांनी ठरवावं, एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचं कोण मुख्य कोण मंत्री व्हावं हे त्यांनी ठरवावं. पण अप्रत्यक्षपणे आता भाजपच ठरवतं त्यांच्या पक्षामध्ये कोणाला मंत्री करायचं. म्हणजे अशा एखाद्या नेत्याला मंत्री करायचं जो काही प्रमाणात आतून तरी भाजपबरोबर संपर्कात आहे, नाहीतर भाजपकडे झुकलेला आहे, नाहीतर पूर्वी भाजपमध्ये होता. म्हणजे हळूहळू अजितदादांचे जे त्यांचे खास कट्टर समर्थक आहेत, नाहीतर एकनाथ शिंदे साहेबांचे खास कट्टर समर्थक त्यांच्या त्यांच्या पक्षातले आहेत, ते कुठंतरी हळूहळू त्यांना संधी न देता भाजपला फॉर असणारे, नाहीतर भाजपकडे झुकलेले असे जे कुठले आमदार आहेत त्यांना मंत्रिपद देऊन मग कुठेतरी एकोणतीसची तयारी एक हाती सत्ता या महाराष्ट्रामध्ये भाजपची आणायची, ती आता कुठेतरी अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे भाजपने सुरू केली असं आपल्याला म्हणावं लागेल.